कायदेविषयक सल्ला असेल, कोणती तक्रार असेल, कुठल्याही प्रकारच्या न्यायालयामध्ये ती आपल्या ॲडव्होकेट आणि आता ज्यांची जिल्हा कार्यकारिणीच्या सदस्यपदी निवड झालेली आहे, तुमच्या या मातेला आपण नमन करूया. आणि कोणत्याही शासकीय आमच्या दानोदरे मॅडम यांना त्या कडसंबेला असेल आणि कोणीही अल्पोपहार घेतल्याशिवाय जाऊ नये, घ्यावा लागला. कोणत्याही माता भगिनीला जर साडी आणि
कारण भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम म्हटल्यानंतर आपण काही दिवसापूर्वी कार्यक्रम बघितला, पाच सहा हजाराची नुसत्या बोलवून देखील उपस्थिती तिथे असते, अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण मंडळी घेत असतो. परंतु आजचा हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं एका फार मोठ्या व्यक्तीला किंवा फार मोठ्या एक दैवत या Maharashtra चं, या देशाचं, यांना श्रद्धांजली वाहण्यासंदर्भामध्येचा कार्यक्रम आणि त्या पार्श्वभूमीवर आमचे तालुका अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या संकल्पनेतून आपला सर्वांचा सत्कार करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या, त्या, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे काही ठराविक पदाधिकारी मंडळी आपल्याला इथे दिसतील, बाकी आपणच सगळे इथे आहात आजच्या कार्यक्रमासाठी. पुण्यश्लोक अहिल्यादेवींबद्दल बरचसं आरिफ मनियारांनी सांगितलं. आरिफ मनियारचा अभ्यास गाढा आहे, त्याच्याकडून आम्ही देखील टीप घेत असतो काही काही कधी कधी. आणि खरं तर अहिल्यादेवींचं फार मोठं कार्य या देशाने पाहिलेलं आहे. देशातल्या काही ज्या वीरांगना होऊन गेल्या, ज्यांना आपण पुजतो, ज्यांना आपण भजतो, ज्यांचं खऱ्या अर्थानं ज्यांच्या नावानं इतिहास परिपूर्ण झालेला आहे या देशाचा, त्याच्यामध्ये अहिल्यादेवींचं देखील नाव प्रकर्षाने घ्यावं लागेल मुद्दाम. अहिल्यादेवींचं प्रशासन, आताच राजेश मपारांनी सांगितलं की अहिल्यादेवींचं प्रशासन केवढ्या ताकदीचं होतं. अहिल्यादेवींचं कार्य फार मोठं होतं, फार मोठ्या शिवभक्त होत्या त्या. आणि शिवभक्त असताना शिवलिंग हातामध्ये घेऊन त्यांनी राज्याची धुरा सांभाळली. अगदी आघाडीवर लढणाऱ्या त्या वीरांगना होत्या. एवढंच नव्हे तर ह्या स्वराज्याचं रक्षण त्यांनी ज्या काळात पडत्या काळात करायला पाहिजे होतं त्या काळात त्यांनी ते करून दाखवलं.
एका पाश्चात्य लेखकाने त्यांना रशियाच्या राणीची आणि लंडनच्या राणीची उपमा देखील दिली होती. एवढ्या मोठ्या वीरांगना ज्यांनी खऱ्या अर्थानं या देशाला, जसं शिवाजी महाराजांनी या देशाला अष्टप्रधान मंडळाची संकल्पना दिली, त्याचप्रमाणे अहिल्यादेवींनी देखील प्रशासन कशा पद्धतीचा असावा, त्याचा ढाचा कसा असावा याची संकल्पना संपूर्ण देशासमोर मांडली आणि ती पुढे कार्यान्वित झाली. आज आपण आमच्या दृष्टीने तर तुम्ही सगळ्यात अहिल्यादेवी आहात. भारतीय जनता पार्टीच्या माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या दृष्टीने आपण सर्वच आमच्या दृष्टीने आम्हाला आपण सगळ्या अहिल्यादेवी आहात आणि त्यासाठी आपलं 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 पूजन आमच्याकडून व्हावं या एका सात्विक भावनेनं आपणा सर्वांना आम्ही आज इथे बोलवलेलं आहे. आणि केवळ तुम्ही आणि तुमचाच सत्कार ही संकल्पना अतिशय सुंदर होती जी आमच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिली. धैर्यशील दादाच्या माध्यमातून ती पुढे सरकली आणि ती आम्ही आज कार्यान्वित करत आहोत. आपण आज इथे आलात आणि हा सोहळा दरवर्षी याच्या पुढे आपण नित्यनियमानं साजरा करूया. राजकारणाच्या वेळेला राजकारण कसं करायचं त्यामध्ये आम्ही सगळे सक्षम आहोत ना माहिती, त्यावेळेला आम्ही ते सक्षमपणे करूया. परंतु ही वेळ केवळ आपला सत्कार करण्याची आमची आहे. मी असंही म्हणणार नाही की भारतीय जनता पार्टीने हा कार्यक्रम केला म्हणून आमच्या पाठीशी राहा, पण चांगलं काय आहे, समाज कोण घडवेल, खऱ्या अर्थानं समाजकारणासाठी कोण वाहून घेईल, अशा मंडळींच्या पाठीशी राहून हा Maharashtra आपण सुजलाम सुफलाम करूया, ही संकल्पना मात्र आपण सगळ्यांनी नेमके करावी. आपण जे काम करतात ते अलौकिक काम आहे. आपण जे काम करता, आपण जे जनसेवा करता, छोट्या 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 मुलांना हे जग दाखवता, त्यांना खऱ्या अर्थानं जगण्याची दिशा देता. आपलं काम, प्रत्येकीचं काम हे अतिशय पूजनीय आहे आणि त्याबद्दल आपल्या सर्वांना माझा मानाचा मुजरा आहे. मनापासून आम्ही मंडळींनी ही संकल्पना ठेवली की पक्षाचा कुठले कुठल्याही प्रकारचा गाजावाजा किंवा त्याचा प्रचार न करण्याची पद्धत न ठेवता केवळ या समाजातला घटक आहे आपण जी मंडळी आहात, जी खऱ्या अर्थानं समाजाला वाहून घेतलेली आहे, काय मिळेल त्या मानधनावर वाहून घेतले आणि खऱ्या अर्थानं आपण समाजाची सेवा करतात. आपल्या जागी प्रत्येकीच्या जागी अहिल्यादेवी आम्हाला दिसते. यासाठी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठरवलं की आपणा सर्वांना बोलून आपला यथोचित सत्कार करावा आणि हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करावा असं ठरवलं आणि त्यासाठी आज आपण सगळे जमलेलो आहोत. हा कार्यक्रम निश्चित यशस्वी झालेला आहे असं मला वाटतं, कारण खुर्च्या देखील आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त वाढवाव्या लागल्या. अगोदर वाटलं असतं तर आम्ही मोठा हॉल घेतला असता, परंतु तरी देखील गेली तीन चार दिवस अतिशय जास्त चांगली मेहनत करून आमचे तालुका अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे आणि त्याच्या सहकाऱ्यांनी अतिशय चांगला असा हा कार्यक्रम घडवून आणला.
आपणही त्याला चांगली दाद दिली, त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून आपला मनपूर्वक आभार मानतो आणि भविष्यामध्ये देखील हे प्रेम असंच असू द्या. आपल्याबद्दलची आपल्याबद्दलची जी ऋण आहेत, आपल्याबद्दलचं जे आम्हाला आदर आहे तो असाच आम्ही टिकवून ठेवू हे अभिवादन.
शासनाने दिलेल्या मानधनाचा अतिशय आनंदाने आणि समाधानाने स्वीकार करून तुम्ही सगळ्याजणी प्रत्येकाच्या गावात, प्रत्येकाच्या अंगणवाडीमध्ये, प्रत्येकाच्या विभागामध्ये त्या त्या असलेल्या लहान बाळाला ज्या वेळेला त्याच्या आईने त्याला वाढवलं पाहिजे त्याच वेळेला त्याच सक्षमतेने राज्य शासनाची जबाबदारी म्हणून त्यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडताय, त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे मनापासून ऋण व्यक्त करतो. फार महत्वाचे विषय आहे, कारण भाऊ वयाच्या एक वर्षापर्यंत म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मातेच्या दुधावरती बाळ वाढत असतो आणि त्याच्यानंतर सकस आहाराच्या माध्यमातून पुढच्या पाच वर्षाच्या कालावधीपर्यंत त्याची संपूर्ण वाढ, त्याच्या हाडापासून संपूर्ण शरीराची, त्याच्या संपूर्ण अवयवाची वाढ ही फार महत्वाची असते वयाच्या एक वर्षापासून पाच वर्षापर्यंत, कारण तो काळ अतिशय महत्वाचा असतो. आणि त्या कालावधीमध्ये राज्य शासनाच्या वतीने जे काही त्याच्या शारीरिक सक्षमीकरणासाठी आणि मानसिक सक्षमीकरणासाठी जे जे काही संस्कार त्या मुलांपर्यंत, त्या कुटुंबापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे वहिनी ह्या सगळ्या मंडळी फार चांगल्या पद्धतीने तुम्ही पार पाडत असतात. त्याबद्दल येणाऱ्या पिढीच्या वतीने आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने तुमचे मनापासून ऋण व्यक्त करतो. एकच सांगतो की तीनशे वर्षापूर्वी जन्माला आलेल्या राजमातांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आणि पुढारलेले विचार ठेवून अतिशय सुंदर पद्धतीने त्या काळात त्या त्यांचे पतीच्या निधनानंतर त्यांनी त्यांचं राज्य कारभार हाताळला आणि त्यावेळचे निर्णय, त्यावेळचे अतिशय चांगल्या पद्धतीने महिलांना दिलेला सन्मान आणि ती ते राज्य ते राज्य हाताळत असताना त्या राजमाता म्हणून, राणी म्हणून ज्यावेळेला त्या गादीवर बसल्या त्यावेळेला ती गादी स्वतःची न समजता आरिफभाईंनी उल्लेख केल्याप्रमाणे शिवशंभोंची पिंड हातात ठेवून त्यांचा आदर ठेवून त्यांची सत्ता म्हणून, त्यांची जबाबदारी म्हणून त्यांनी अतिशय उत्तमरित्या पार पाडलेली आहे. आपल्याला निश्चितपणे त्याच पद्धतीने येणाऱ्या काळात आपल्या देशाची, आपल्या राज्याची, आपल्या तालुक्याची, आपल्या जिल्ह्याची पिढी अतिशय चांगल्या पद्धतीने सक्षम करायची आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करावं अशी अपेक्षा आम्ही व्यासपीठाच्या वतीने सगळ्यांकडे व्यक्त करतो. आणि ह्याच कारणासाठी एक छोटीशी प्रेमाची आणि तुमच्या कार्याची दखल म्हणून आम्ही तुमचा सन्मान करायला मागतो, तो तुम्ही अतिशय प्रेमाने स्वीकारावा अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
सोपं आणि सादर वागणूक त्यावेळेला नव्हती. त्यावेळेला मोगलांचं आक्रमण, मोगलांचं सतत कधी युद्ध होईल, कधी आक्रमण होईल ह्याची सतत भीती, सतत दहशत या साऱ्या मंडळींवर होती.
तरी पण तीनशे वर्षाच्या काळामध्ये त्यांनी कुठेही मनामध्ये भीती बाळगली नाही. त्यांच्यावरती आरिफ भाऊनी सांगितलं, राजाबाईंनी सांगितलं, प्रकाश भाऊनी सांगितलं की त्या जेव्हा राज्यकारभार त्यांनी हातात घेतला त्या तेव्हा त्या त्यांची परिस्थिती खूपच वाईट होती, मनस्थिती खूपच द्विधा होती. कारण नुकतंच त्यांचं नवऱ्याचं निधन झालं होतं, अगदीच हयात आलेला मुलगाचं निधन झालं होतं, थोड्याच दिवसात सासऱ्यांचं निधन झालं आणि अशा पद्धतीने त्यांच्या हातात ही सत्ता, होळकरांची सत्ता आली. परंतु त्यांनी कुठेही न डगमगता खंबीरपणे उभा राहून प्रत्येक गोष्टीची ताकद त्यांनी हातात धरली. ती धरत असताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळा आलेख, सगळा धडा, सगळा राज्यकारभार त्यांनी नजरेसमोर ठेवलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभारावर पावलावर पाऊल टाकून सगळं जमलं असेल असं नाही, परंतु प्रत्येक गोष्ट त्यांनी तो आरसा म्हणून स्वीकारला. जे चांगलं आहे ते स्वीकारलं तर त्याचा परिणाम सुद्धा चांगला होतो. ताई, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद होईल, त्यांनी अनेक कामं केली, अनेक उत्कृष्ट कामं केली. त्यांनी कुठलाही पदवीधर समारंभात बहुतेक गेले गेल्या नाही. ग्रॅज्युएशनची पदवी तर घेतली नाही, एल एल बी ची घेतली नाही, की कुठली डिग्री न घेता तीनशे वर्षापूर्वी त्यांना जनसमुदायांनी दिलेल्या किती पदव्या होत्या, त्या पुण्यश्लोक होत्या, त्या मातोश्री होत्या, त्या जननी होत्या, त्या श्वेतांबरी होत्या, त्या महाराणी होत्या, महाराज्ञी होत्या. अशी अनेक पदव्या त्यांना कुठल्याही पदवीधार समारंभाला न जाता जनतेने त्यांना त्या दिल्या होत्या. आणि आज तीनशे वर्षानंतरही त्या पदव्या आपण साऱ्या जणी त्यांना देतो आहोत. त्यांनी अनेक कामं केली. आज मला सांगायला आनंद होईल की भारतीय जनता पक्षाचे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत आणि आपल्या Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. अनेक लोकोपयोगी कामं करता आहेत. त्यांनी सुद्धा का ही तीनशेवी जयंती साजरी करायला लावली आहे, तर ही लोककल्याणकारी कामं करणाऱ्या ह्या महिला आहेत किंवा छत्रपती शिवाजी महाराजांसारखी ही मंडळी आहेत, यांच्या पद्धतीने सुद्धा आम्ही कारभार करतो. सगळ्यात साम्य नसेल पण अहिल्याबाई होळकरांनी अनेक कामं केली. त्यात सगळ्यात उत्कृष्ट काम म्हणजे जलसंवर्धन, जलनीती, जे आता आपण बघतो ना, तुम्ही साऱ्या काम करणारी मंडळी आहात. एक दिवस नळाला पाणी नाही आलं की काय तारांबळ होते ती आपली आपल्याला माहिती. म्हणजे अगदी कामावर अकरा वाजता जायचं असतं, नळाला आज पाणी येणार नाही म्हणून दोन हंडे घेऊन धावत धावत, मग डॉक्टर असल्या आणि आरोग्य सेविका असल्या, मदतनीस असल्या, नाही ते निलिमा पाटील असल्या, प्रत्येकीला नदीवर पळायलाच लागतं. तर आपण साऱ्या जणी हे काम करतो, पण त्यांच्या डोक्यात हे पहिल्यांदा आलं की जे आता भारतीय सरकार राबवत आहे, जलव्यवस्थापनाच्या गोष्टी आपण करतो आहोत, ते तीनशे वर्षापूर्वी अहिल्या होळकरांनी त्यांच्या राज्यामध्ये ह्या साऱ्या गोष्टी राबवल्या होत्या. त्यांनी धरणं बांधली होती, त्यांनी तलावांची निर्मिती केली होती, त्यांनी विहिरी बांधल्या होत्या, त्यांनी पाणवठे तयार केले होते. कारण सगळ्यात महत्वाची
आज पालीमध्ये या ठिकाणी राज्यमाता अहिल्याबाई होळकर यांचा कार्यक्रम झाला. कसं कार्यक्रमाचं स्वरूप होतं, काय सांगाल?
कार्यक्रमाचं स्वरूप अतिशय उत्तमरित्या होतं. या कार्यक्रमाला माननीय निलिमाताई पाटील या रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष, माजी अध्यक्ष होत्या. त्याचप्रमाणे माननीय प्रकाशभाऊ देसाई यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम पूर्णपणे पार पडत होता. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय राजेश मपारा हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचप्रमाणे सर्वच मान्यवर तालुक्यातील पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि या सर्व महिला ज्या काय आशा वर्कर्स आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, त्याचप्रमाणे त्यांच्या मदतनीस आहेत, या सर्वजणी त्यांना आम्ही बोलून या ठिकाणी त्यांचा सत्कार सन्मान करण्याचा योजलेला होता आणि त्या असंख्य बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्या. त्यांचा आम्ही सर्व सुधागडवासियांच्या वतीने, भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्वांनी त्यांचा सन्मान केलेला आहे. तळागाळातील लोकांपर्यंत नवीन पिढी नवीन पिढी घडवण्याचं काम ते या ठिकाणी करत आहेत. त्याच अनुषंगाने त्यांचा छोटेखानी सत्कार या ठिकाणी व्हावा म्हणून आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्यांनी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा देश घडत आहे, या राज्यामध्ये ज्यांच्या नेतृत्वात माननीय देवाभाऊ यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व देखील या ठिकाणी काम करत आहोत आणि या रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय धैर्यशील दादा, त्याचप्रमाणे माननीय आमदार रविशेठ पाटील या सर्वांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी सुधागड तालुक्यामध्ये अतिशय जोमाने काम करत आहात. भारतीय जनता पक्ष हा तळागाळात काम करणारा पक्ष आहे, तो सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोहोचावा, पा पक्षाच्या माध्यमातून विविध विकास कामे, विविध लोकांच्या जनहिताची कामे जी काही होत आहेत ती प्रत्येकापर्यंत पोहोचावीत आणि त्याचा जे काही सर्वसामान्यांना उपयोग होत आहे ते सर्वांना कळावे या उद्देशाने देखील आम्ही हा असे नवनवीन उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत. आपल्या सर्वांच्या माध्यमातून या उपक्रमाला देखील प्रति प्रसिद्धी मिळत आहे आणि या कार्यक्रमाला अतिशय चांगला प्रतिसाद सर्वसामान्य जनतेने त्याचप्रमाणे या सर्व मंडळींनी दिला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.